पोलीस पाटील भरतीची जाहिरात अपकमिंग आहे. आता नुकतीच हाती मिळालेली माहिती अशी आहे की लातूर जिल्ह्यामधील तालुक्यांमध्ये जवळपास पाचशे चोपन्न पदांची पदभरती होणार आहे. प्रोसेस चालू आहे. जाहिरात साधारणतः तुम्हाला जुलै एंडपर्यंत येणार आहे आणि तुमची एक्झाम चोवीस ऑगस्टला होणार आहे. याचं वेळापत्रक आलेलं पण आहे. सो जे विद्यार्थी पोलीस पाटील भरतीसाठी तयारी करू इच्छित असाल त्यांनी तयारीला लागा. या पदासाठी पात्रता काय? पात्रतेचे तीन निकष आहे. त्यामधला पहिला, विद्यार्थी दहावी पास असावा लागतो. दुसरा, विद्यार्थी तो स्थानिक रहिवासी त्या गावातलाच असावा लागतो. मुद्दा तिसरा, वयोमर्यादा पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि याची परीक्षा पद्धत एकदम सोपी, ऐंशी मार्कांची एम सी क्यू पॅटर्नची एक्झाम होणार आहे आणि वीस मार्कांची मुलाखत, शंभर मार्कांवर तुमचं मेरिट लागणार आहे. ऐंशी मार्कांसाठीची एक्झाम होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सहा घटकांचा अभ्यास करायचा आहे. नंबर वन सामान्य ज्ञान, नंबर टू गणित, नंबर थ्री बुद्धिमत्ता, नंबर फोर चालू घडामोडी, नंबर फाईव्ह पोलीस पाटलांचे अधिकार आणि कर्तव्य, नंबर सिक्स तुम्हाला तुमच्या स्थानिक परिसराचा अभ्यास. सहा घटकांवरती ऐंशी प्रश्न, ऐंशी मार्काला ऐंशी प्रश्नांची टेस्ट झाल्यानंतर पंचेचाळीस टक्के मार्क म्हणजे छत्तीस मार्क पडले तर तुमची निवड मुलाखतीला म्हणजे वीस मार्कांसाठी होणार आहे आणि फायनल मेरिट शंभर मार्कांवरती लागणार आहे. याची तयारी करण्यासाठी IGNITE Academy चा कोर्स अवेलेबल आहे, याचा फायदा नक्की करून घ्या.